हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. आषाढ महिन्याचे अगदी एक ते दोन दिवस आता शिल्लक राहिलेले आहे, कारण चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आषाढ अमावस्या अर्थात दीप अमावस्या आहे. पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. मराठी महिन्यांचा राजा अशीच ओळख आपल्या संस्कृतीने करून दिलेली आहे. श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांना समर्पित आहे आणि आता दोन दिवसांनी श्रावण महिन्याची सुरुवात होणार आहे. तर श्रावण महिन्याला सुरुवात होण्यापूर्वी म्हणजे आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवसात आपल्याला काही वस्तू घराबाहेर काढून टाकायच्या आहेत की ज्या वस्तू आपण घराबाहेर काढल्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता दूर होईल, त्याचबरोबर श्रावणामध्ये आपण जे व्रतवैकल्य करणार आहोत त्याचं पूर्ण फळ आपल्याला मिळेल. तर श्रावण सुरू होण्यापूर्वी आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवसात आपल्याला कोणत्या वस्तू नेमक्या घराबाहेर काढून टाकायच्या आहे याबद्दलची माहिती मी तुम्हाला या अगोदर एका व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, म्हणजे तुम्हालाही कळेल की आपल्याला श्रावण सुरू होण्यापूर्वी कोणत्या वस्तू नेमक्या घराबाहेर काढायच्या आहे. आषाढ महिन्याला वेगळंच असं धार्मिक महत्त्व आहे, कारण या महिन्यात देवशयनी एकादशी असते. देवशयनी एकादशीपासून चातुर्मासाला सुरुवात होते. चातुर्मासाचा प्रारंभ आषाढ महिन्यात होत असतो. तर बघा, आषाढ महिन्यात खूप साऱ्या सेवा आपल्याला करायच्या होत्या, बऱ्याच लोकांनी त्या सेवा केल्या देखील असतील, पण आजचा व्हिडिओ त्या लोकांसाठी आहे की ज्यांना संपूर्ण आषाढ महिनाभर या सेवा करायला जमला नाही, काही कारणास्तव त्यांचं पुढे पुढे चालढकल होत राहिली. तर काळजी करण्याची गरज नाही, राहिलेल्या दोन दिवसात तुम्ही या सेवा करू शकता. तर आपण आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवसात नक्की काय करू शकतो याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हालाही कळेल की आपल्याकडून काय सेवा राहिल्या आहे आणि आपण दोन दिवसात त्या काय करू शकतो. तर व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये आपल्या कुलदेवीचं नाव सर्वांनी लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर वर्षभरात आपण दोन नवरात्र उत्सव साजरे करतो, एक म्हणजे शारदीय नवरात्र उत्सव आणि दुसरा म्हणजे चैत्र नवरात्र उत्सव. पण यांच्या व्यतिरिक्त देखील आपण आपल्या कुलदेवीच्या सेवा केल्या पाहिजे. दररोज आपल्या हातून कुलदेवीची सेवा घडली पाहिजे. आषाढ महिना हा देखील कुलदेवींची सेवा करण्यासाठी अतिशय उत्तम मानला जातो. तर आषाढ महिन्यामध्ये तुम्हाला आपल्या कुलदेवीच्या मूळस्थानी दर्शनासाठी जाणं शक्य झालं नसेल तर तुम्ही आषाढ महिन्यात आता राहिले आहेत दोन दिवस, तर आपल्या प्रत्येकाच्या घरात आपल्या कुलदेवीचा फोटो असतो किंवा टाक असतो, तर त्या टाकाची विधिवत आपण पूजा करायची आहे आणि घरीच कुलदेवीच्या नावाने त्या टाकाची खणा नारळाने आपण ओटी भरली तरीही चालेल, किंवा मग तुमच्या जवळपास एखादं देवीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही त्या देवीची देखील ओटी भरली तरीही चालेल. आषाढ महिन्यात बऱ्याच घरी कुलदेवीच्या नावाने सवाष्णी जेवू घातल्या जातात, सुवासिनी स्त्रियांना घरी बोलावलं जातं, त्यांचा मानपान केला जातो, त्यांना पूर्णावरणाचा स्वयंपाक केला जातो. जर तुमच्याकडून सुवासिनी जेवू घालायच्या राहून गेल्या असतील तरी काही हरकत नाही. पुढच्या दोन दिवसामध्ये तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही सुवासिनी जेवू घालू शकता. नाही शक्य झालं तर नैवेद्य करायचे. नैवेद्यामध्ये तुम्ही साधा पुरणपोळीचा स्वयंपाक केला किंवा वरण भाताचा स्वयंपाक केला, पण त्यासोबत गुळाच्या गोड चानक्या, गुळाच्या पुऱ्या म्हटल्या जातात, तर त्या बनवायच्या आहे. कारण आषाढ महिन्यातील नैवेद्यांना त्यांचाच खरा मान असतो. तर त्या गुळाच्या चानक्यांचा नैवेद्य आणि वरण भात तुम्ही जवळपास म्हसोबा मावलाया असतील किंवा मग देवीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन ते नैवेद्य दाखवलं तरीही चालेल. म्हसोबा महाराजांची देखील या महिन्यात सेवा केली जाते. तर तुमच्याकडे जशी परंपरा असेल म्हसोबा महाराजांना दही भाताचा नैवेद्य, त्याचबरोबर अंड, नारळ जे काही अर्पण करत असाल, तुमच्या भागात रीतिरिवाज जसे असतील तर तशी सेवा तुम्ही करायची आहे. राहिलेल्या दोन दिवसामध्ये तुमच्याकडून जर कुंकुमार्चनाची सेवा झालेली नसेल तर ती सेवा देखील तुम्ही पूर्ण करून घेऊ शकता. त्यासाठी सकाळी लवकर उठायचं, ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, स्वच्छतेची कामे सगळी लवकर आवरून घ्यायची, स्नान करून छान सुचिरभूत व्हायचं आणि त्यानंतर आपल्या कुलदेवीचा टाक असेल, मूर्ती असेल किंवा मग आपल्या घरात माता अन्नपूर्णाची जरी मूर्ती असेल तर त्या मूर्तीला आपण कुंकुमार्चन करून घ्यायचं. तर कुंकुमार्चन नेमकं कसं केलं जातं, कोणी करायचं, त्या कुंकाचं आपण काय करायचं, तर त्यासंबंधित माहिती सांगणारा व्हिडिओ देखील मी अगोदर आपल्या चॅनलवर शेअर केलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. कुंकुमार्चन करून झाल्यानंतर जे कुंकू आपण कुंकुमार्चन केलेलं असतं तर ते कुंकू इतर पूजेमध्ये वापरायचं नाही. ते कुंकू तुम्ही दररोज आपल्या कपाळावरती लावू शकता. कुठे शुभ कार्याला निघाल्या, इंटरव्ह्यूला निघाल्या तर आपण ते कुंकू कपाळावरती लावू शकतो. फक्त ते कुंकू परत देवपूजेमध्ये आपण वापरायचं नसतं. समजा तुमच्याकडे देवीचा टाक नाहीये, देवीचा फोटो नाहीये, नोकरी व्यवसायानिमित्त तुम्ही बाहेर राहताय, मग तुम्हाला तरी कुलदेवीची सेवा घडावी असं वाटत असेल तर तुम्ही कुलदेवीचा मंगल कलश स्थापन करू शकता. तर आज शुक्रवार आहे, आज तुम्ही मंगल कलशाची स्थापना केली तरीही चालेल किंवा आषाढ महिन्याचा उद्या शेवटचा दिवस आहे तर उद्या तुम्ही मंगल कलशाची स्थापना करून घेतली तरीही चालेल किंवा श्रावणात येणाऱ्या मंगळवारी तुम्ही स्थापना केली तरीही चालेल. कुलदेवीचा मंगल कलश आपल्या घरामध्ये ठेवल्यामुळे आपल्या घरात कुलदेवीचा वास राहतो, आपल्या हातून कुलदेवीची सेवा घडते, कुलदेवी माता आपल्यावरती प्रसन्न राहते. तर तो मंगल कलश कसा स्थापन करायचा, तो मंगल कलश नेमका कुठे ठेवायचा, त्याचं नारळाला तडा गेला तर मग काय करायचं किंवा मग त्या कलशातलं पाणी आपण केव्हा बदललं पाहिजे हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर त्या व्हिडिओंची देखील लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथून तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. सात सुवासिनी जेवू घालणं तुम्हाला आषाढ महिन्यामध्ये शक्य झालं नसेल किंवा तुम्ही एकट्याच असाल, तुम्हाला एवढ्या सुवासिनींचा स्वयंपाक करणं जमणार नसेल, तुमच्या मागे छोटं बाळ वगैरे असेल तर तुम्ही एका सुवासिनी महिलेला घरी बोलवून तिला जेवू घालू शकता. तिला खणा नारळाने तिची ओटी भरायची, तिचा मानपान करायचा. असं केलं तरीही चालेल, म्हणजे कुलदेवीची कोणती तरी एक सेवा तुमच्या हातून नक्की घडेल. दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा करायला देखील विसरू नका. त्याच्यामुळे आपल्या घरात प्रसन्न वातावरण राहते, आपल्या घरात सकारात्मकता वाढते, घरातील नकारात्मकता नाहीशी होते. दीप अमावस्येच्या दिवशी काही खास नैवेद्य आपल्याला दाखवायचा असतो. तर दीप अमावस्येची पूजा नेमकी कशी करायची, दीप अमावस्येच्या दिवशी ते कणकेच्या दिव्यांचा नैवेद्य वगैरे दाखवला जातो, तर ते कसं बनवायचं हे तुम्हाला माहीत नसेल तर त्या संबंधित माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर या अगोदर शेअर केलेले आहे, तिथून तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. तसं बघायला गेलं तर आपण आपल्या कुलदेवीची कुलदेवाची दररोज सेवा केली पाहिजे, कारण ते आपले कुळाचं रक्षण करणारे असतात. प्रत्येक कुल कुळाची कुलदेवी कुलदैवत हे वेगवेगळं असू शकतं, म्हणून आपली जी कोणती कुलदेवी असेल कुलदेव असेल त्यांची सेवा आपल्या हातून नित्य घडली पाहिजे. पण काही कारणास्तव आपल्याकडून दररोज सेवा घडली जात नाही, म्हणून काही ठराविक दिवशी तरी आपण कुलदेवाची कुलदेवीची सेवा केली पाहिजे. वर्षातून एकदा तरी कुलदेवीच्या दर्शनासाठी गेलं पाहिजे. सहकुटुंब सहपरिवार तिथे जाऊन कुलदेवीचं देवाचं दर्शन घ्यायचं, देवीची खणा नारळाने ओटी देखील भरली पाहिजे, वेळोवेळी त्यांचा मानपान आपण केला पाहिजे. तर आषाढ महिन्यात संपूर्ण महिनाभर तुम्हाला या सेवा करणं जमलं नसेल तर राहिलेल्या दोन दिवसात तुम्ही या सेवा करू शकता. असं काही नाही की मंगळवारच पाहिजे, शुक्रवारच पाहिजे. आषाढ महिन्यात कधीही तुम्ही या सेवा केल्या तरीही चालतील. म्हणून राहिलेल्या दोन दिवसात तुमच्याकडून सेवा झाली नसेल तर कोणती तरी एक सेवा करा, म्हणजे कुलदेवी देखील तुमच्यावर प्रसन्न राहील, तुमच्या कुटुंबाला आशीर्वाद देईल. आता आषाढ महिन्याचे अगदी दोन दिवस शिल्लक राहिले आहे. तुम्हाला नैवेद्य वगैरे करणं जमणार नसेल तर तुम्ही साधं देवीच्या मंदिरात जाऊन नारळ फोडलं तरीही चालेल, किंवा तुमच्या आसपास म्हसोबा मावलाया असतील, साती असरा असतील तर त्यांना तुम्ही एक नारळ फोडायचा आहे. म्हणजे तुमच्या हातून काही ना काहीतरी सेवा, फूल ना फुलाच्या पाकळी स्वरूपात सेवा तुमच्या हातून नक्की घडेल. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तर आषाढ महिन्यात तुम्ही नेमक्या कोणकोणत्या सेवा केल्या हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. त्याचबरोबर तुमची कुलदेवी कोणती आहे, तुम्ही वर्षातून एकदा तरी कुलदेवीच्या दर्शनासाठी जाता का, हे देखील मला कमेंटद्वारे कळवा. आणि महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच भागांमध्ये आखाड तळला जातो, तर आखाड तळणं म्हणजे नेमकं काय असतं याचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर मी शेअर केलेला आहे. जर तुम्ही आखाड तळलेला नसेल, आखाड तळणं म्हणजे काय तर गोड गुळाच्या चांदक्या बनवणं, कुरडया भजे वगैरे तळणं, आणि बऱ्याच ठिकाणी तो तळलेला आखाड गाई गुरांना जनावरांना देखील खाऊ घातला जातो. तर तुमच्याकडून ही गोष्ट जर करायची राहिली असेल तर राहिलेल्या दोन दिवसात तुम्ही ती करून घेऊ शकता, तुमच्याकडे अर्थात तशी परंपरा असेल तरच. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.